ज्ञानेश्वर माऊली यांच्या पावनभूमीमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी तप सेवा सुमिरनच्या माध्यमातून एकत्र जमलेलो आहोत आणि या शिबिराला एवढी मोठी संख्या पाहून खूप आनंद होतो आहे. याचं सगळं क्रेडिट ज्योतिताई आणि त्यांच्या सर्व कमिटीला म्हणजे समितीला आहे. या ठिकाणी आता आज तिसरा दिवस आहे. सर्व निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था, अतिशय उत्तम सेवा आपल्याला त्यांच्या कमिटीकडनं, समितीकडनं मिळत आहे. त्यामुळं त्यांना आमच्या सर्व साधकांच्या वतीने खूप खूप धन्यवाद. आता या शिबिराकडे मी कशी आले? सर्वप्रथम माझं नाव सांगते मी, राजश्री भागवत दुधाळ. वय माझं सध्या 59 आहे. मी अहमदनगरहून आलेली आहे. या शिबिराची माहिती मला माझ्या वहिनीकडनं मिळाली, ती पण या ठिकाणी आलेली आहे. आणि अजून एक मला सांगायला आनंद होतो की आम्ही आमचे सगळे रिलेटिव्ह म्हणून 8 जणांचा ग्रुप या ठिकाणी आलेलो आहे. तर त्या सर्वांना या ठिकाणी येण्याचं म्हणजे आम्हाला जो अनुभव आला आहे, मला आणि माझ्या बहिणीला, सर्वप्रथम आम्ही दोघींनी हे शिबिर केलं. माझे पतिदेव पण होते त्यावेळेला, तिघांनी आम्ही हे शिबिर केलं. आणि मला 2017मध्ये चिकनगुनिया हा आजार झाला. तर मी रयत शिक्षण संस्थेमध्ये 33 वर्ष सेवा करून 31/5/23 म्हणजे मागच्या वर्षी रिटायर झाले. आणि ही साधना मला आधी 2-3 वर्षापासून माहिती होती, पण आत्ता सरांनी सांगितलं आपल्याला की सर्व्हिसमध्ये असल्यानंतर रजेचा प्रश्न किती असतो मोठा. मी रिटायर झाले त्यावेळेस माझ्या 360 रजा शिल्लक होत्या, परंतु मला एक आठवड्याची रजा साहेबांनी कधी दिली नाही आणि त्यामुळे मी हे शिबिर त्या काळात करू शकले नाही. त्याचा त्रास मला खूप झाला. 2017ला चिकनगुनिया झाला आणि त्याच्यानंतर मला एक महिनाभरातच आर्थरायटिस म्हणजे संधिवाताचं निदान झालं. आता सर्वांना माहिती आहे संधिवात हा आजार कसा असतो, माणसाला एका ठिकाणी जखडून ठेवतो. सुरुवातीला माझी तशीच अवस्था झाली. माझे दोन्ही गुडघे असे सुजलेले असायचे, भरपूर मोठे, सगळे हे बोटांचे सांधे पॅक झालेले असायचे, सुजलेले, लाल आणि गरम असं माझं शरीर त्यावेळेला होतं सगळं. सगळ्याच कामाला मला मर्यादा, वर्गांमध्ये उभं राहून टीचिंग करायचं, तिथं काही आपण म्हणू शकत नव्हतो. घरी आल्यानंतर काम करायचं, जाऊस तर काम करायचं. जरी घरातल्या सदस्यांची मदत असली तरीसुद्धा आपल्या स्वतःच्या काही वैयक्तिक जबाबदाऱ्या असतात आणि त्या आपल्याला पारच पाडाव्या लागतात. तर हे सगळं करत असताना मला 2023ला ही संधी मिळाली. म्हणजे मी 5 ते 6 वर्ष जवळजवळ रोज 9 ते 10 गोळ्या खात होते.
आणि त्या गोळ्या खाऊन खाऊन मला इतकी ॲसिडिटी झाली ती, उलट्या, जेवण न जाणे, खूप डॉक्टर बदलले, वेगवेगळ्या पॅथी मी बदलल्या. आणि सरते शेवटी 23 सालाच्या एप्रिल महिन्यामध्ये मी हरिद्वारला रामदेव बाबांच्या शिबिरात सुद्धा जाऊन आले. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर मला जो अनुभव आला तो चांगला आला, परंतु तो किती दिवस टिकला? 15 दिवस घरी आल्यानंतर. त्याचं कारण असं होतं, एवढ्या मला म्हणजे हे सांगितलं होतं त्यांनी, हे खायचं नाही, ते खायचं नाही. भाज्यांमध्ये तर वांगं, बटाटं, रताळं, परत तुम्हाला सांगते कोबी, फ्लावर, मटार आणि डाळी काहीच खायच्या नाही, पोळी खायची नाही, भात खायचा नाही. मग मी खायचं काय, काय राहत होतं खायला खाली, मला खूप मोठा प्रश्न पडायचा. तरी पण मग तिकडनं आल्यानंतर किती नाही म्हटलं, पथ्य पाळायची म्हटलं तरी थोडंफार खाण्यात यायचं. खाल्लं की मला एकदम अपमानास म्हणजे गिल्टी फील व्हायचं मला की आपल्याला हे नको आहे खायला सांगितलेलं, तरी मी खाते. असं करत करत दिवस चालू होते. मग उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर 14 जुलै 2023ला या ठिकाणी शिबिर लागलं, माहिती झालं. पहिलं मी इथं नाव नोंदलं. त्याच्यात एक घरची परिस्थिती येण्यासारखी नव्हती. सुनबाईंची डिलिव्हरी झाली होती आणि त्यांना फक्त 1.25 महिना झाला होता डिलिव्हरी होऊन. आता कसं काय यायचं, काय यायचं, तर त्या म्हणाल्या आई तुम्ही जा, मी सगळं घरी इथं मॅनेज करेल. मग मी आले सगळं सोडून. तर इथं आल्यानंतर हे सगळं असं वातावरण पाहिलं, याच ठिकाणी शिबिर होतं. आणि पहिल्याच दिवशी डॉक्टर साहेबांनी सांगितलं की सगळ्यांनी आपापल्या आजाराच्या गोळ्या आजच बंद करा. मला खूप आनंद झाला. 9-10 गोळ्या घ्यायच्या होत्या रोज, त्या आता आज शेवटची गोळी 14 जुलैला मी शेवटची गोळी घेतली. आणि त्यानंतर आजपर्यंत डॉक्टरांची पायरी चढले नाही, दवाखान्याची एकही औषध नाही, गोळी नाही. त्याचं सांगायचं म्हणजे तुम्हाला रात्रीच्याला झोपेमध्ये झोप ब्रेक व्हायची, एकदा जाग आली की परत झोप लागत नव्हती. अशा छोट्या मोठ्या तक्रारी होत्या खूप, पण त्या सगळ्या ह्या तप सेवा सुमिरनच्या साधनेमुळं सगळ्या बंद झाल्या. त्यामुळं या सेवेमध्ये आपण सर्वांनी यावं. त्याचबरोबर आता अनेक साधकांनी सांगितलं की 4-4 5-5 जणांना आपण या ठिकाणी सांगून या साधनेमध्ये यायला प्रवृत्त करावं की जेणेकरून त्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख आणि सुख म्हणजे निरोगी काया पहिली ती सर्वांना मिळेल. आणि त्याच्यासाठी आपण सर्व साधकांनी इथून घरी गेल्यानंतर सुद्धा प्रयत्न करायचे. त्याचबरोबर मला डॉक्टर शास्त्रीजींचं सांगायचं अजून एक म्हणजे की ते आपल्याला या ठिकाणी जे मार्गदर्शन करतात, खरं तर प्रत्येकाचे प्रश्न वेगळे असतात, परंतु प्रत्येकाला ते लागू पडतात आणि ते लागू पडतात म्हणजे त्याचं निराकरण कसं करायचं हे आपल्याला या ठिकाणी समजतं. आणि ते जर आपण सगळं फॉलो केलं तर मला नाही वाटत की कुणाच्याही जीवनामध्ये दुःख राहील. त्याचं तुम्हाला सांगायचं म्हणजे मला डॉक्टरांनी सांगितलेलं की मांडी घालून बसायचं नाही.
खाली बसायचं नाही, इंडियन टॉयलेटमध्ये बसायचं नाही, खुर्चीवरच बसायचं. मला वाटलं आता हे इथून पुढचं जीवन असं कसं काय आपल्याला जगणं शक्य आहे? एकतर रिटायरमेंट झाल्यानंतर माझे काही प्लॅन होते, फिरायचं होतं, जायचं होतं, सगळे काय बऱ्याच गोष्टी होत्या, पण त्या कशा करायच्या अशा अवस्थेमध्ये? मग तुम्ही विचार करू शकता सगळेजण की ही साधना मिळाल्यानंतर आज मी तुमच्यासमोर आहे. मी 4 पावलंसुद्धा चालू शकत नव्हते, आज मी जॉगिंग करू शकते, चालते, फिरते, जिना उतरते आणि इथं मांडी घालून तुमच्यासमोर बसले. मला खाली बसायचं म्हणलं कुठं गेल्यानंतर की खूप मोठा प्रश्न पडायचा की आता आपण इथं कसं बसायचं. उठताना परत त्रास व्हायचा खूप, म्हणजे खालीसुद्धा बसावं असं वाटत नव्हतं. आणि अजून एक गोष्ट सांगेल मी तुम्हाला, मागच्या वर्षी इथं शिबिराला आल्यानंतर मी पहिल्या दिवशी हे सगळं जेवण वगैरे पाहिलं, मला जी म्हणजे कुपथ्य सांगितली होती की खायचं नाही, आणि तेच सगळं समोर इथं भेंडी होती, इथं मिरची होती, इथं टोमॅटो होतं, इथं वांगं होतं, आपण पाहिलं आणि ते सगळं मी खात सुटले. म्हणजे मला असं वाटलं की आता काय करू काय नको. तर त्या 7 दिवसामध्ये माझं 2 किलो वजन वाढलं. मला शेवटच्या दिवशी वाईट वाटलं, मी बोलले माझ्या मैत्रिणीशी, ज्योतिताईंशी पण बोलले, ते म्हणाले काही काळजी करू नको, हे वजन तुझं घरी गेल्यानंतर कमी होणार आहे. आणि जे 66 किलो वजन होतं ते नंतर 60 किलोवर आलं फक्त 3 महिन्यामध्ये. हे जे सगळं डाएट आहे ते मी स्ट्रिक्टली फॉलो केलं, कारण मी रिटायर झाले होते, मला वेळेचं बंधन नव्हतं, काही नव्हतं, आणि या सगळ्या गोष्टी मला घरी खूप व्यवस्थित करता आल्या. 3 ते 4 महिने मी व्यवस्थित हे सगळं डाएट फॉलो केलं आणि त्याच्यामुळं माझा हा संधिवाताचा आजार 99 नाही 100% गेला असं मी आज तुम्हाला अगदी खात्रीपूर्वक सांगू शकते. आणि त्याचं उदाहरण मी तुमच्यासमोर आहे. म्हणजे जरी कोणी असे आपण इथं आता आलोय, आजारी आहोत, तरी काहीही मनामध्ये शंका बाळगण्याचं कारण नाही. कुठलाही आजार असू द्या, तो आपल्याला इथून 7 दिवसांनी आपण जो जाणार आहोत तो तुम्हाला इथून निश्चित दिलासा मिळेल की हा आपण घरी गेल्यानंतर पूर्णपणे बरं होणार. किती कॅन्सरसारखी उदाहरणं पाहिलेत आपल्याला, आता शास्त्रीजी सांगणारच आहेत पुढे, अशी अनेक उदाहरणं आहेत की फक्त ह्या डाएटमुळं कमी झालेली आहेत. त्याच्यानंतर सेवा तर चालूच आहे आणि एक दशांश तोही काढून ठेवते, त्याचाही योग्य ठिकाणी विनियोग करते. त्यामुळे सगळीकडून अशी आपण ही सेवा केली, तप सेवा सुमिरनची ही जर साधना आपण केली तर आपल्या सर्वांना त्याचा खूप खूप लाभ मिळणार आहे. आणि पुन्हा एकदा मी ज्योतिताई आणि त्यांच्या सर्व टीमचे आभार मानते.